त्या माध्यमातून मला जनतेला एवढं सांगायचं आहे, या सगळ्या सातशे एकोणीस वनवासाचे काच निर्माण झाल्या. आपल्याला माहिती असेल की जर आमदारांनी जर आमसभा घेतली असेल, मी अनेक वेळा म्हणजे आपल्याला प्रेसच्या माध्यमातून दिल्या, परंतु या प्रत्यक्ष समोर प्रेसला दिलेल्या गोष्टी आपण नोट करून देतो, मागे पुढे होतील, परंतु आपल्यासमोर लक्षात यायला पाहिजे हा असंख्य समस्यांचा डोंगर जो उभा राहिला या समस्यांचा, म्हणजे आपल्या ज्या तालुक्या जी जनता दरबार झाला आणि परत प्रश्न पडला की निलेश राणे साहेब पण म्हणाले, साहेब हे जर हा जनता दरबार झाला असता तर आपल्याला पण काही गोष्टी समजू शकल्या नसत्या. आणि म्हणून म्हणतो की पालकमंत्री साहेबांनी किंवा आमच्या टीमने घेतला जो निर्णय होता अतिशय स्तुत्य होता आणि गरजेचं होतं. पण आता टीका होते आणि वैभव नाईक टीका करतात आणि त्यांचे कोणी कार्यकर्ते पण टीका करतात. मग जनता दरबार काय झाला, खरं म्हणजे जनता दरबारमध्ये काय झाला आणि काय प्रश्न निर्माण होते, जे काय प्रश्न होते, काय समस्या वैभव नाईकांनी स्वतःच वाचून दाखवल्या की ह्या समस्या आहेत, अमुक अमुक समस्या, वीज पण असेल, म्हणजे हे समस्या निर्माण झाल्या. मग आमदार होताना तुम्ही काय केलात? आमदार असताना जर ह्या सगळ्या आमसभा झाली असती, या समस्या निर्माण झाल्या असत्या. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मी म्हणजे सातशे पंचवीस या पंचवीस त्या वीस एका समथिंग जो आकडा आहे ना, याच्याने मला वाटतं साडेतीनशे तरी विषय संपले असते जागेवर. एवढ्या प्रकारचं पालकमंत्र्यांनी ते केलं. तुम्ही काय लक्ष दिलात नाही का, ना टीका करतात. आणि मी म्हणेन आजची जी हेडलाईन का असेल ना, तर माझं म्हणणं तर वैभव नाईक मुद्दा म्हणून घ्या, तुम्ही ठरवा, शेवटी तर तुमचा हक्क असतो. माझं म्हणणं तर वैभव नाईक हे जे निष्ठेचे जाकीट आहे ना, हे फेकून देऊन भाजप झाले असेल तर तर का ते मी पुढे सांगतो, तर वैभव नाईक निष्ठेचे जाकीट फेक फेकून भाजपाशी झाले असते. कारण काय की निलेश हे सांगतात ना, सॉरी वैभव नाईक सांगतात ना की मी ते एकच काय निष्ठेचा बाई वैभव नाईक, कसली निष्ठा सांगतात? मी किती फोटो दाखवू, की किती मीडियाला त्यांचे पुरावे दाखवू की अनेक वेळा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले, चव्हाण साहेबांना अनेक वेळा भेटले, अनेक वेळा भेटले, एकनाथ शिंदेना भेटले, कसली निष्ठा सांगतात आमदार वैभव नाईक? ठीक आहे, हे लोकांसाठी सांगण्यासाठी की पोस्टर लावण्यासाठी पण ठीक आहे. आमदार वैभव नाईक तुमचे पुराव्यानिशी तुम्ही कधी कधी कोणाकोणा भेटलाय हे मी पुराव्यानिशी मी येणाऱ्या कालावधीमध्ये आपला देणार आहे की तुम्ही कुठे कुठे भेटलात. निष्ठा सांगता ना तुम्ही, आपण निष्ठेने केलं, वैभव निष्ठे, कसले निष्ठा? रवींद्र चव्हाण साहेबांनी जर ग्रीन सिग्नल दिला असं म्हणून म्हणलं तर, म्हणजे आता परत सांगतो, जर रवींद्र चव्हाण साहेबांनी जर ग्रीन सिग्नल दिला असता तर एवाना वैभव नाईक हे तुम्हाला भाजपमध्ये दिले असते. आणि म्हणून म्हणतो की हे निष्ठेचे जॅकेट फेकून वैभव नाईक हे भाजपवासी झाले असते जर रवींद्र चव्हाण साहेबांनी ग्रीन सिग्नल दिला असता तर. आणि साधी गोष्ट आहे हो, राणे साहेबांचं बोला, राणे साहेबांचे काय भारतीय जनता पार्टीची नाही, राणे साहेबांचे सगळे संबंध शिंदे साहेबांशी आहे, राणे साहेबांशी, सगळ्या पक्षांशी संबंध आहे. म्हणजे मी माननीय नारायणराव राणे साहेबांशी बोलतो, सगळ्यांशी संबंध आहे. त्यांनी तिकीट मिळवणं ह्या गोष्टी राणे साहेबांसाठी फार फार गोष्टी कठीण नाही आहे, ते सहज मिळवणार आणि ती मिळालेली आहे, म्हणजे मिळायचा प्रश्न नाही आहे. परंतु परत एकदा ते काय करतात की आपसामध्ये कुठेतरी चुकीच्या बातम्या बाहेर सोडतात आणि निलेश राणे साहेब इकडे जातील, अमुक एक कोणी नाही आहे, फायनल झालेलं आहे. फडणवीस साहेब म्हणाले, चव्हाण साहेब म्हणाले, त्याच्यामुळे निलेश राणे साहेब भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार असतील, ते लढवतील, यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. परंतु वैभव नाईकांनी परत आपल्या कार्यकर्त्यांनी किंवा लोकांनी मिसगाईड करण्याचे असे काम करू नये. आपण केलेलं काम काय ते सांगा. एक सांगावं, गेल्या दहा वर्षामध्ये वैभव नाईकांनी केलेलं एक काम नाही. वीज पाणी रस्ता हे नेहमीच आहे, ते कोणीही करणार आहे, परंतु तेही तुम्हाला जमले नाही. अरे सोडा, आम्ही तुम्ही आता सांगताय ना की ही सत्ता नव्हती, अरे पण अडीच वर्षाकाळ तुमचे सगळे आमदार होते, खासदार होते, तुमच्या ग्रामपंचायत होत्या, लोकसभे अगदी ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत तुमची सत्ता होती, मग का होऊ शकलं नाही? आणि जे तुम्ही यादी वाचून दाखवता, खरं म्हणजे तुम्हाला काय तर थोडं मनाला वाटायला पाहिजे एवढी यादी वाचून दाखवताना की का होऊ शकलं नाही या गोष्टी. रस्ते आज रस्त्यांचे खड्डे बघा, हे आमचं पाप आहे, हे राणे साहेबांचं आहे, हे पालकमंत्री चव्हाण साहेबांचं आहे. रस्त्याचा प्रश्न काय, विजेचे प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. हा पायवाटा काय झाला आहे आणि तुम्ही दहा वर्षात काय करू शकणार? सोडा, ह्यात तर समजा मागे पुढे होऊ शकतो, आम्ही समजू शकतो, पण तुम्ही एक काम सांगा जे व्हिजन होतं दहा वर्षामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये काय व्हिजन असेल ना, हे एखादं काम आपण करू, एक काम आहे. तुम्ही मी मागे पण मला प्रेस नोटमध्ये दिलं, कुठलं काम आहे त्यांचं, एकमेव काम आहे ते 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 आपला जो दिसतोय ना आपला एस टी स्टँड, त्यामध्ये मग त्यामध्ये एस टी स्टँड होईल, चांगल्या प्रकारे सुसज्ज असेल, त्यामध्ये सी नाट्यगृह असेल, जे काय असेल ते कुठे आहे ते पण अजून काम रखडलं.
सिनेमा थिएटर.
म्हणजे जे काय तुमचे स्वप्न तुम्ही म्हणता ते, आणि आमचं म्हणणं आम्ही त्यासाठी सुद्धा आता पाठपुरावा करणार पालकमंत्र्यांना सांगून की व्हायला पाहिजे, परंतु तेही काम तुम्हाला करू शकणार किंवा एकही काम तुमच्या सांगण्यासारखं नाही. आणि तुम्ही कुठल्या आविर्भावामध्ये सांगता हे काम पालकमंत्र्यांनी केलं नाही, हे काम राणे साहेबांनी केलं, अरे तुम्ही दहा वर्ष काय करत होता त्याची उत्तरं तुमच्याजवळ नाही आहेत. आम्ही नेहमीच तोच तोच विषय बोलणं गरजेचं आहे. तुम्ही ठराविक गोष्टीला वैयक्तिक कार्यक्रमाला जाणार, तुम्ही म्हाळाला जाणार, बारशाला गोंधळाला जाणार म्हणजे काम आहे का? किंवा तुम्ही लोकांना तिथे जाऊन मला गुमराह करतात. अजून माझं काय पुरावे आहेत ते पुरावे समोर सादर करेन. मी आर टी I ॲक्टमध्ये दोन तीन विषय मी टाकलेले आहेत, आर टी आयसाठी मागणी केलेली आहे की तुम्ही काही गोष्टी त्या ठिकाणी विकासात्मक मंजूर झालेल्या कामाला कसे तुम्ही खो घातलात, कसा घोळ केला, त्याचे सुद्धा मी आर टी I ॲक्टमध्ये टाकले. एक दोन आले, अजून चार पाच महत्त्वाचे मुद्दे ते मी आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. ॲक्टमध्ये आम्हाला निष्पन्न झालं की यांनी ते कामं थांबवली. कुठल्या गोष्टीवर सांगतात तुमचे खालचे कार्यकर्ते सांगतात वाळूचा विषय असा होता, तो मच्छीमार, तुम्ही काय केलं? तुम्ही काहीच केलं नाही. जो तुम्ही सभागृहामध्ये मांडत होता ना विधानसभेमध्ये प्रश्न मांडला, हे प्रश्न आमचा ग्रामपंचायत सरपंच मांडू शकतो, मांडायचे प्रश्न आणि नुसते मांडायचे प्रश्न काय, पण तुमच्या समोर असायला पाहिजे व्हिजन म्हणून तुम्ही काय केलं. हा प्रश्न होता जो मी सभागृहात मांडला, जो सत्ता असताना मांडला आणि तो पूर्ण केला. एक गोष्ट आहे, तुम्ही एकही नाही.
आणि तुम्ही फक्त टीका करता. आणि म्हणून सो सोडा, आम्ही आता निलेश राणे साहेबांनी ठरलं की म्हणजे आमचा वैभव नाईक असतील ते संध्याकाळ ह्यांच्यात आपल्याला टीका करायची आणि आपण काय केलं आणि भविष्य आपल्याला काय करायचं आहे. किती योजना आहेत शासनाचे, ज्यावेळेस सांगून संपदा एवढ्या योजना आहेत त्याचे याचा मला वाटतं माझ्या माहितीत ना बाबा साहेब असतील, अन्य आमचे विजू गणेकर, हे अतिशय त्या योजना चांगल्या प्रकारे मांडल्या. म्हणजे त्यातलेच मुद्दे आपण परत मला सांगणं गरज नाही, म्हणजे आपण काय केलं. परंतु काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर यायला पाहिजे होते, यासमोर आप-, यासाठी आपली प्रेस होती. आणि मला माहिती आहे की आपण पत्रकार हे सगळ्यांच्या आपण हे तुम्ही एक आपण म्हणतो ना लोकशाहीचा चौथा स्तंभात तुमच्या आहे, तुम्ही आमचं माध्यम आहात. आम्ही काय चांगलं केलं काही वाईट केलं काम. आणि म्हणून माझी पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही ज्या खऱ्या अर्थाने तुम्ही ह्या वेळेला जसे आतापर्यंत लोकसभेला तुम्ही चांगल्या प्रकारे मांडलं, विधानसभेला सुद्धा या गोष्टी तुम्ही मांडाव्यात. खऱ्या अर्थाने मी म्हणतो मी म्हणतो नाही, ज्या तुमच्यासमोर तुम्ही सुद्धा चित्र अशा प्रकारचं मांडायला अपेक्षा व्यक्त करतो. आणि पत्रकाराचे पण आभार म्हणतो की ह्या या जे हे जे काय ना म्हणजे आमचा विजय म्हणत नाही, ह्या जे विकासात्मक जे मुद्दे आहेत हे जे होतात यामध्ये तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे.